NEET पेपर फुटीचं कनेक्शन लोण आता बीडपर्यंत पोहोचलेलं आहे. Majalgaon इथल्या शिक्षकांची चौकशी झालेली आहे. NEET पेपर फुटी प्रकरणी तपास करणाऱ्या विशेष पथकाने ही चौकशी केलेली आहे. आपल्याला माहिती आहे लातूरपर्यंत हे कनेक्शन पोहोचलेलं होतं आणि आता बीडपर्यंत हे लोण पोहोचलेलं आहे. Beed जिल्ह्यातील Majalgaon चे शिक्षक या संदर्भात सहभागी आहेत अशी माहिती समोर आलेली आहे. त्यानंतर शिक्षकांची चौकशी झालेली आहे. NEET पेपर फुटी प्रकरणी आता Majalgaon च्या शिक्षकाची चौकशी झालेली आहे. यात आता आणखी किती जण Majalgaon चे सहभागी आहेत याबद्दल आता तपास केला जाईल. मात्र एक महत्त्वाची घडामोड, NEET पेपरफुटी प्रकरणाचा तपास करणाऱ्या विशेष पथकानं आता या सगळ्याचं कनेक्शन बीडपर्यंत असल्याचं त्यांच्या हाती लागलेलं आहे. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी विष्णू बुर्गे यांच्याकडून घेऊया. विष्णू, हे सगळं कनेक्शन बीडपर्यंत नेमकं कसं, कशा प्रकारे?
खरं तर NEET पेपर फुटीचं प्रकरण सुरू झाले आणि त्याचे धागेदोरे जे आहेत किंवा त्याच्यात सहभागी असणारे लोक मराठवाड्यात असल्याचे पाहायला मिळाले. लातूरमध्ये विशेष पथकानं कारवाई केली. लातूर नंतर आता Majalgaon पर्यंत हे लोन आल्याचं पाहायला मिळतंय. Majalgaon मध्ये कालपासूनच अनेकांची चौकशी झाल्याची माहिती आहे. विशेषतः हे सर्व जणांची ज्यात चौकशी झाली यात शिक्षक असल्याची माहिती आहे. यांची नावं समोर आलेली नाहीत, मात्र विशेष पथकाने ही कारवाई केलेली आहे. NEET पेपरफुटी प्रकरणी मराठवाड्यात जे लोन पसरलं होतं, मराठवाड्यातल्या अनेकांचं याच्यामध्ये नाव आलेलं होतं, विशेषतः लातूरमध्ये, आणि लातूरचंच कनेक्शन आता इथं Majalgaon मध्ये पाहायला मिळतंय आणि विशेषतः इथले सुद्धा शिक्षकच आहेत.
नक्कीच.
विशेष पथकाने ही कारवाई केली, काही वेळात नावही येतील आणि शिक्षक असल्यामुळं NEETच्या पेपरफुटी प्रकरणामध्ये यांचा काय सहभाग होता याची देखील चौकशी होत असल्याची माहिती आहे.
नक्कीच, आता किती जणांचा सहभाग इथून पुढे येतोय याबद्दलचे अपडेट्स तुमच्याकडून घेऊच. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee 24 Taas.